या कार्यशाळेतल्या का एक हजार दोनशे चौतीस कार्यकर्त्यांनी संकल्प केला आहे महाराष्ट्रामध्ये एक कोटी एकावन्न लक्ष एक कोटी सोळा लाख मेंबरशिप आता पूर्ण झाली आहे अठ्ठावीस फेब्रुवारी पर्यंत महाराष्ट्राचा सर्वात मोठा पक्ष त्यांची संघटना एक कोटी एक्कावन्न लाख प्राथमिक सदस्याची असेल हा पक्ष भाजपा असेल महाराष्ट्रामध्ये प्रत्येक बुथवर तीन सक्रिय सदस्य अभी ग्रहन है। तीन लक्ष कार्यकर्त्यांना सक्रिय सदस्य आहे तीन लक्ष कार्यकर्ते हे सरकार मधल्या योजना आणि संघटनेच कार्य समाजाच्या शेवटच्या माझा फक्त पोहोचवण्याकरता मेंबर असणार आहेत आमचे पंचायत पार्लमेंट पर्यंत निवडणुका लढण्याच्या असतील त्यांना सक्रिय सदस्य व्हावं लागतं आणि बूथ अध्यक्षापासून तर प्रदेश अध्यक्षापर्यंत जर संघटनेचे पदाधिकारी व्हायचे असत तरी सक्रिय सदस्यता घ्यावी लागतं याप्रमाणे संघटन अभियान आहे लवकरच आमच्या बूथ अध्यक्षाच्या निवडी होणार आहे लवकरच तालुका अध्यक्षाच्या निवडी होणार जिल्हाध्यक्ष आणि प्रदेश अध्यक्षाची निवड होणार आहे आणि या संघटन पर्वा करता आम्ही संपूर्ण महाराष्ट्राच्या विभागीय कार्यशाळा घेतो आहे आता पुण्याला आहे उद्या आणि मुंबई आहे मला असं वाटतं चंद्रकांत दादानी योग्य म्हटलेलं आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सुवर्ण नक्षणाने नोंद होईल इतका मोठा विजय पश्चिम महाराष्ट्राने आम्हाला दिला आहे आणि ज्यांनी मुख्यमंत्री पदाचे अकरा अकरा बोर्ड लागले होते महाराष्ट्रामध्ये ते काँग्रेसने आठ लोकांनी बोर्ड लावले होते राष्ट्रवादीच्या स्वतः आदित्य ठाकरे स्वतः दावेदार झाले होते या महाराष्ट्रात अकरा मुख्यमंत्री करून आले होते पण माननीय चंद्रकांत दादा सांगितलं खरं आहे महाराष्ट्राच्या कोटी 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 जनतेने लाख लाख आम्हाला दिले काँग्रेसला महाराष्ट्र थांबले एक कोटी मत आम्हाला जास्त मिळाले आणि महाराष्ट्रामध्ये मोठा महाविजय हा भाजपा महायुतीला झाला आणि म्हणून चंद्रकांत की महाराष्ट्राचा मोठा विजय पश्चिम महाराष्ट्राने केला आहे आणि संघटने सुद्धा पश्चिम महाराष्ट्र समोर आहे म्हणून उल्लेख केला हो महाराष्ट्रामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये अनेक लोक हे मोदीजीच्या आणि देवेंद्रजीच्या दोन्ही सरकारच्या केलेल्या कार्यावर आणि पुढच्या काळामध्ये चौदा कोटी जनतेच जे भला आहे जे विकास कार्य आहे आणि विकसित महाराष्ट्राचा संकल्प जो भाजपाने केला आहे केला आहे त्या संकल्पाला साथ देण्याकरता अनेक लोक पश्चिम महाराष्ट्राचे भाजपामध्ये येणार आहेत लवकरच आपल्याला त्याची यादी कळेल पण चांगलं नेतृत्व विधानसभेत राहिलेले आहे त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये महाराष्ट्राला समोर देऊ शकतं विकसित महाराष्ट्राकरता काम करू शकतं असे अनेक नेते पश्चिम महाराष्ट्रातले भाजपामध्ये येण्याचा आपल्याला ओढ दिसेल काल जयंत पाटील आणि राहुल नार्वेकरांची भेट झाली महाराठ दल आणि नेते जपती जयंत पाटील पण नाव आहे कमपिया राहत आहे चर्चा सुरुवात वाजवण्याचा प्रयत्न प्रवेश करली अशा अनेक प्रकारांनी काही मला वाटतं की जयंत पाटील जिन्ना बदनाम करण्यात काही अर्थ नाही एका पक्षाचे राज्याचे अध्यक्ष आहेत आतापर्यंत तरी या सेकंदापर्यंत ना जयंत पाटील जे काही आमच्या केंद्रीय केंद्रटीसी बोलले आहेत ना देवेंद्र यांची आहेत ना चंद्रकांत दादाशी बोलले ना माझ्याशी बोलले त्यामुळे जयंत पाटील साहेबांच्या कुठल्याही त्या ठिकाणी त्यांच्या राजकीय आयुष्यावर कुठलाही प्रश्नचिन्ह आपण लावू नये असं मला वाटतं कालच मी मराठवाड्यामध्ये अनेक नाशिक मध्ये ना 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 मांडलाय व्यवस्थित मांडलेला आहे आपण त्याला बघून घेऊ पालकमंत्र्यांची नियुक्ती बाजूला छत्तीस पैकी चौतीस पालकमंत्री पद नियुक्त झाले आहे दोन ठिकाणी फक्त आमच्या महायुतीची बैठक बाकी आहे आमचं कन्सेन्स झाले आहे बावीस तारखेपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी सामान्य दृष्ट्या मार्ग मुंबईमध्ये सदस्य निधी मागे पडताना राहुल नार्वेकर आशिष शेलार यांच्याच मतदारसंघामध्ये सदस्य निधी मागे पडते नाही आता संघटन पूर्व सुरू झाला ती सुरुवात आहे आणि पुढच्या अठ्ठावीस फरवरी पर्यंत महाराष्ट्रातल्या सर्व मतदारसंघात जे आम्ही टार्गेट दिलाय ते टार्गेट पूर्ण होईल जवळपास दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे ब्याण्णव मतदारसंघाने टार्गेट पूर्ण केला आहे एक कोटी सोळा लाख मेंबरशिप झाली आहे चौतीस लक्ष टार्गेट शिल्लक आहे अठ्ठावीस पूर्ण होईल फक्त दोन तास फक्त तास ईडी बाजूला करा भावन कुळे आणि अमित शहा सुद्धा शिवसेनेत प्रवेश करतील संजय राऊत दावा केला संजय राऊताबद्दल जरा महाराष्ट्राने ऐकलं सोडला आहे मी ऐकलं सोडलं संख्या आणखी कमी होईल अशा प्रकारची माहिती आहे माननीय देवेंद्र फडणवीस सरकार एकही योजना बंद करणार नाही माननीय देवेंद्रजी आणि आम्ही सर्व मंत्रिमंडळात बोलताना एवढंच म्हटलं कुणावरही कारवाई करत नाही कुणाचेही पैसे वापस घ्यायचे नाही पण योजनेची जी, जी, जी व्याख्या आहे योजनेच्या व्याख्यात जे लोक बसत नाही त्यांनी मात्र कमी केलं पाहिजे स्वतःहून त्यांनी कमी झालं पाहिजे जसं मोदीजींनी आवाहन केलं होतं की गॅस सबसिडी सोडा त्यांनी घेतली असं लोकांनी सोडून दिली आमची विनंती आमच्या लाडक्या बहिणींना आहे ज्यांना आवश्यकता नाही आहे त्यांनी अशा मध्यम घेऊ नये ही आर्थिक दुर्बल महिलांना मजबूत करण्याकरता योजना आणलेली आहे त्यामुळे आमच्या काही लाडक्या बहिणी ज्यांना गरज नाही त्या सोडून देतील पण आमची व्याख्या जी आहे योजनेची त्या व्याख्यात बसणाऱ्या कुठल्याही व्यक्तींना कुठल्याही महिला बहिणींना योजना कमी पडणार नाही तुम्हाला सांगतो सुरेश प्रामाणिक कार्यकर्ते आहेत त्यांनी कुठल्याही मुद्द्यावर भागार घेतलेली नाही आणि धनंजय मुंडे आणि सुरेश दस जेव्हा माझ्याकडे भेटले तेव्हा त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की संतो देशमुखाच्या हत्येमध्ये जे आरोपी आहेत त्या आरोपींना अंतिम शिक्षा पर्यंत दोघही मुंडे आपली जी बाजू आहे ती कायम ठेवलेली आहे आणि सुरेश दस असे कार्यकर्ते आहेत त्यांनी जे मुद्दे हातात घेतले आहे ते मुद्दे धसाच लावत पर्यंत सुरेश दस काम करणार आहे त्यांना पूर्ण काम करण्याची मुभा